संजय काका पाटील, आपल्याला सांगलीमधून उमेदवारी जाहीर झालेली आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
जी. दिल्लीतल्या नेत्यांनी, वरिष्ठ नेत्यांनी, मोदीजी आणि राष्ट्रीय अध्यक्ष अमितभाई शहाजी, राज्यामधले आमचे प्रमुख नेते मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीसजी आणि प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा, सगळे प्रमुख म्हणजे दिल्लीतले केंद्रीय सगळे नेते आणि राज्यातले सगळे नेते यांनी मला काम पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर करून माझ्यावर विश्वास व्यक्त केलाय. या मतदारसंघामधून विक्रमी मताधिक्यानं लोक मला निवडून देतील. गेल्या पाच वर्षामध्ये केलेली कामं, आमचे सगळे आमदार, सगळे युतीचे घटक पक्ष यांच्या सहकार्यानं या मतदारसंघातून लोक मला मोठ्या विक्रमी मताधिक्यानं लिडिंगनं निवडून देतील. मागच्या पाच वर्षातली कामं आणि सगळे जीवाभावाचे सहकारी त्यांच्या सहकार्यानं हा विजय आपल्याला प्राप्त होईल.
की यंदाची निवडणूक तुम्हाला सोपी वाटते आहे का? पुन्हा एकदा तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे.
निवडणूक गेल्या पाच वर्षामध्ये मला लोकांनी या जिल्ह्यातला पाहिलेला आहे, संपर्क आणि केलेले विकास कामं, त्यामुळे निश्चितपणानं मोठं मताधिक्य मला या निमित्तानं आपल्याला मिळालेलं दिसून येईल.
धन्यवाद संजय काका, आपण ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल. संजय काका पाटील यांना सांगलीमधून भाजपानं उमेदवारी जाहीर केलेली आहे. भाजपाची आज पहिली यादी जाहीर झालेली आहे. देशभरातून एकशे ब्याऐंशी उमेदवारांची ही पहिली यादी जाहीर झालेली आहे.